5 जून 2024 रोजी अंतराळ मोहिमेवर गेलेल्या सुनिता विल्यम्स आज पहाटे तब्बल 9 महिन्यानंतर पृथ्वीवर परतल्या. इतक्या प्रदीर्घ काळानंतर पृथ्वीवर परतल्यानंतर स्वतः सुनिता विल्यम्स, त्यांच्या कुटुंबियांच्या आणि या मोहिमेकडे डोळे लावून बसलेल्या सगळ्याच नागरिकांच्या आनंदाला पारावार उरला नाहीये. खरं तर हा सगळा अंतराळातला 9 महिन्यांचा काळ युगांपेक्षा कमी नव्हता. या काळात त्यांनी अक्षरशः जीवन मृत्यूशी संघर्ष होताना पाहिलं. आपला अंतराळात अंत होते की काय अशी भीती अनुभवली आणि या सगळ्या आव्हानांना तोंड देत आज अखेर सुनिता विल्यम्स पृथ्वीवर परतल्या. पण त्यांनी आज जरी पृथ्वीवर पाय ठेवला असला तरी त्यांचा येणारा काळ म्हणावा तेवढा सोपा नाहीये. कारण तब्बल 9 महिने पृथ्वीवरच्या वातावरणापासून दूर राहिल्यानंतर त्यांच्यासाठी परत इथल्या वातावरणाशी, जीवनशैलीशी जुळून घेणं नक्कीच मोठं आव्हान असणार आहे. आता सुनिता विल्यम्स यांना यापुढे कोणकोणत्या आव्हानांचा सामना करावा लागणार आहे, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोन अंतराळवीर 5 जून 2024 रोजी स्टारलायनर मधून आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनकडे झेपावले होते. तेव्हा ते केवळ 8 दिवसांच्या अंतराळ मोहिमेसाठी गेले होते. मात्र दुर्दैवानं ते परतत असताना त्यांच्या अंतराळयानात बिघाड झाली आणि दोघेही अंतराळवीर पृथ्वीच्या कक्षेबाहेरच अडकून पडले. त्यानंतर नासाने त्यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी अथक प्रयत्न केले. आपली सगळी यंत्रणा कामाला लावली, वेगवेगळ्या तंत्रज्ञानांचा अभ्यास केला आणि आज अखेर कित्येक अडचणी पार करत आज पहाटे सुनिता विल्यम्स आपल्या सहकार्यासोबत पृथ्वीवर सुखरूप परतल्या. त्यांचं स्पेसएक्स कॅप्सूल ड्रॅगन फ्रीडम अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवरील फ्लोरिडाच्या समुद्र किनाऱ्यावर लँड झालं आणि सुनिता विल्यम्स यांनी अखेर पृथ्वीवर पाय ठेवत मोकळा श्वास घेतला. पण सुनिता विल्यम्स सध्या जरी पृथ्वीवर परतल्या असल्या तरी त्यांच्या पृथ्वीवरचा प्रवासही आता म्हणावा तेवढा सोपा नाहीये. कारण तब्बल 9 महिने एवढा प्रदीर्घ काळ अंतराळात राहिल्यानं त्यांच्या शरीरात आता काही विशिष्ट बदल झालेत. या बदलामुळं आता त्या पृथ्वीवर परतल्यानंतर सामान्य माणसांप्रमाणे चालू फिरू शकत नाहीयेत आणि शरीरात झालेल्या एवढ्या मोठ्या बदलामुळं त्या आता सामान्य माणसांप्रमाणे त्यांना चालण्या फिरण्यास किती वेळ लागेल याचा काही अंदाज सांगता येत नाहीये. त्यामुळं आता त्यांना सामान्य स्थितीत आणणं हे देखील इथल्या वैद्यकीय पथकासाठी एक मोठं आव्हान असणार आहे. आज पहाटे 3:27 जेव्हा त्यांचं ड्रॅगन कॅप्सूल पृथ्वीवर आलं त्यानंतर लगेचच त्यांना स्ट्रेचरवरून वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलं. त्यानंतर आता त्यांच्यावर विविध प्रकारच्या चाचण्या करण्यात येणार आहेत. तसंच त्यांना पृथ्वीवर परत आणल्यानंतर अन्न योग्यरित्या पचावं म्हणून त्यांच्यासाठी विशिष्ट डाएट प्लॅन आखला जाणार आहे आणि यापुढं काही दिवस तरी त्यांना फक्त आणि फक्त शरीराला आणि पचनशक्तीला योग्य असेल असंच डाएट फूड खाण्याची परवानगी असणार आहे.
शिवाय सुनिता विल्यम्स एवढे दिवस फक्त एका ड्रॅगन कॅप्सूलमध्ये राहत होत्या. परिणामी या 9 महिन्यांच्या काळात त्यांचं शरीर पूर्णपणे आखडून गेले. त्यामुळं त्यांचं शरीर आता पूर्वीप्रमाणे लवचिक व्हावं, त्यांचे स्नायू मजबूत व्हावे यासाठी देखील त्यांनी विशेष ट्रीटमेंट घेणं आणि व्यायाम करणं गरजेचं असणार आहे. सध्या सुनिता विल्यम्स यांचं वय 59 वर्ष आहे. जनरली या वयात मानवी शरीराची नवीन वातावरणाशी जुळवून घेण्याची क्षमता काहीशी कमी झाली असते. त्यामुळं डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्यांची पचन संस्था आणि शरीराची हालचाल अगदी पूर्ववत होण्यासाठी साधारण 2 ते 2.5 महिन्यांचा काळ लागू शकतो. एवढंच नाही तर इतका प्रदीर्घ काळ अंतराळात काढल्यानंतर तिथल्या किरणोत्सर्गाचा देखील त्यांच्या शरीरावर मोठ्या प्रमाणावर परिणाम झालाय. त्यामुळे त्यांचं शरीर पूर्वीपेक्षा फारच जास्त अशक्त झालंय. त्या सततच्या रेडिएशन्समुळे त्यांच्या त्वचेचा रंग बदललाय आणि या सगळ्या बदलांचा तसंच एवढा प्रदीर्घ काळ अगदीच एकांतवासात घालवल्याचा त्यांच्या मानसिक आरोग्यावर देखील चांगलाच परिणाम झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी आणि पृथ्वीवरच्या वातावरणाशी पुन्हा जुळवून घेण्यासाठी यापुढचे काही दिवस तरी विशेष मेहनत त्यांना घ्यावी लागणार आहे. यासाठी त्यांना आहार तज्ञांच्या देखरेखीखाली पौष्टिक आहार घेणं, शरीराचे स्नायू बळकट व्हावेत आणि अंगात पूर्वीप्रमाणे लवचिकता यावी यासाठी फिटनेस ट्रेनरच्या देखरेखीखाली नियमितपणे व्यायाम करणं, तसेच मानसिक स्वास्थ्य चांगलं राहावं यासाठी काउन्सिलिंग आणि आवश्यक असणारे सगळे प्रयत्न करणं गरजेचं असणार आहे. पण हे सगळं असलं तरी सध्या सुनिता विल्यम्स यांच्या पुढे आरोग्याबाबतची ही सगळी आव्हानं असली तरी अंतराळात जाऊन काम करणं, जिवंत राहण्याची शाश्वती नसतानाही हिमतीनं सगळ्या संकटांचा सामना करणं आणि पृथ्वीवर परत येणं या आव्हानांपेक्षा कोणतंही आव्हान त्यांच्या इच्छाशक्तीपुढे मोठे नाहीये. त्यामुळं सध्या तरी सुनिता विल्यम्स पृथ्वीवरच्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी झगडत असतील तरी त्या अगदी लवकरात लवकर आपल्या आरोग्याच्या सगळ्या अडचणी पार करत सामान्य माणसांप्रमाणे वावरू राहतील एवढं मात्र नक्की. बाकी सुनिता विल्यम्स यांच्या या अंतराळ प्रवासाबद्दल आणि त्यांच्या घर वापसीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.